सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर सर्वांना शुभ गुरुवार. स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने तुमचा प्रत्येक दिवस सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा, ऐश्वर्याचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण पाहणार आहोत की दर्श अमावस्या, दीप अमावस्येला आपण सेवा कशी करायची, दीपपूजन कसं करायचं याबद्दल माहिती घेणार आहोत. दीप अमावस्या हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, कारण एका दिव्यामुळे आपल्या आयुष्यातील अंधकार दूर होतो व जीवन आपलं प्रकाशमय होऊ शकतं. आपल्या हिंदू धर्मात दिव्याला, अग्निदेवतेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपण वास्तुपुरुषा शेजारी दीप लावत असतो. आपण जिथे जेवण बनवतो, किचन ओट्यावरती असेल, चुली शेजारी असेल, पहिल्यापासून आपल्या लोकांची परंपरा आहे की आपण दीपपूजन करत असतो, दिवा लावत असतो. प्रत्येक शुभ कार्यापूर्वी किंवा आपण दररोज देवपूजा करण्यापूर्वी सुद्धा दीप पूजन करून घेतो, अग्निदेव अग्निदेवांचं पूजन करून घेत असतो. त्यामुळे या अमावस्येला दीप पूजन करण्याचं महत्त्व आहे व या अमावस्येला सर्वांनी गतहारी म्हणजे गटारी अमावस्या न साजरी करता गतःहारी अमावस्या म्हणजे गत म्हणजे गेलेली आणि हार म्हणजे आपली काही दुःख असतील ते निघून जाऊ यासाठी गतःहारी अमावस्या व अग्नीचं पूजन म्हणून ही अमावस्या साजरी केली जाते, दीपपूजन केलं जातं. तर दीपपूजन कसं करायचं तर ते आपण पाहूयात. आणि ही अमावस्या आहे ती रविवारी आहे. तीन ऑगस्टला शनिवारी दुपारी तीन वाजून बावन्न मिनिटांनी ही अमावस्या लागत आहे व रविवारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी संपत आहे. तर आता दीप अमावस्या कधी साजरी करायची तर तुम्ही शनिवारी करू शकता, रविवारी करू शकता. कारण बरेच जण म्हणतील की रविवारी तर चार पावणे पाचच्या दरम्यान अमावस्या संपत आहे, तर या कालावधीत करू शकतो का? तर हे दीपपूजन आपल्याला सायंकाळी करायचं आहे. तुम्ही शनिवारी करू शकता किंवा रविवारी करू शकता. रविवारी का करू शकता? कारण ही दिवसाने म्हणजे सूर्याने बघितलेली अमावस्या असल्यामुळे याला कोणताही असा कालावधी नाही की याच कालावधीत ही पूजा करावी. तर तुम्ही शनिवारी सायंकाळी पूजा करू शकता किंवा रविवारी सायंकाळी सायंकाळी ही पूजा करायची आहे. तर ही पूजा करताना तुम्ही काय करायचं आहे तर शुभम करोती कल्याणम दिव्या दिव्या दीपकार हे मंत्र म्हणायचे आहेत. तर आता दीपपूजन कसं करायचं ते आपण पाहून घेऊयात. आणि या दिवशी आपण पितरांची सेवा करत असतो, तर सेवा काय करावी याबद्दल मी सेपरेट व्हिडिओ करणार आहे. आणि आज आपण फक्त दीप अमावस्या कशी साजरी करायची व लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा काय करायच्या, दीपपूजन कसं करायचं तर ते पाहणार आहोत. तर तुमच्या घरात चौरंग असेल, पाट असेल तर त्यावर तुम्ही लाल अंथरून घ्या. तुमच्याकडे जे कोणतं वस्त्र असेल ते अंथरून घ्या. त्यावर थोड्या थोड्या अक्षदा टाकायच्या. अक्षदा पांढऱ्या व्हायच्या नाहीत, त्या थोड्याशा लालसर केलेल्या असाव्यात.
तर तुमच्याकडे जे दिवे उपलब्ध असतील तर ते दिवे तुम्ही मांडून घ्या. तर आपल्याला दिव्यांखाली थोड्याशा अक्षदा ठेवून घ्यायच्या आहेत. अक्षदा ठेवल्यानंतर दिव्यांना हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, गंध लावून घ्यायचा, फुलं अर्पण करून घ्यायची आहेत. आणि तुमच्या घरात जे कोणते दिवे असतील जे तुम्ही देवासमोर अर्पण करता तर त्याही दिव्याचं पूजन करायचं आहे आणि जे तुम्ही वापरत नसाल ते सुद्धा दिव्यांचे तुम्हाला पूजन करून घ्यायचं आहे. तर हे दिवे सर्व लावून घ्यायचे, त्यात तुम्ही एक वात दोन वात तुमच्या ह्याने वाती ठेवू शकता. तर हे दिवे दीप अमावस्ये दिवशी तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. आणि दीप प्रज्वलन केल्यानंतर या दिव्यांसमोर बसूनच तुम्हाला शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते, दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा लावला देवापाशी उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवी देवतांपाशी. तर या मंत्राचा जप, हा मंत्र म्हणायचा आहे व आपल्याला याच दिव्यांसमोर बसून लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा देखील करायच्या आहेत. आता दिव्याने दिवा लावू नये असं म्हटलं जातं, त्यामुळे तुम्ही उदबत्ती, काडी किंवा अगदी मेणबत्तीने सुद्धा दिवा लावू शकता. प्रत्येक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तर प्रत्येक दिवे प्रज्वलित करून घ्यायचे. तर प्रत्येक दिवे प्रज्वलित करून घ्यायचं व याच दिव्यांपुढे सायंकाळी तुम्हाला बसून लक्ष्मी प्राप्तीची सेवा करायची आहे. तर आता या दुर्वा सॉरी या दिव्यांना आपण फुल अर्पण करायचं, दुर्वा अर्पण करायचे आहेत. मला आत्ता पावसामुळे मिळाल्या नाहीत त्यामुळे मी अर्पण केल्या नाहीत. तर दुर्वा अर्पण करायचे आहेत आणि लाह्याचा नैवेद्य दाखवायचा आहे, खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा तुमच्या घरात जो नैवेद्य भाजी भाकरीचा बनेल त्याचा नैवेद्य तुम्हाला दिव्यांना दाखवायचा आहे. त्यानंतर आता लक्ष्मी प्राप्तीच्या कोणत्या सेवा करायच्या, तर आपल्याला बघा नित्यसेवेच्या पुस्तकात श्रीसुक्त आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा स्वामींची एक माळ आपल्याला जप करायचं आहे. एक माळ जप केल्यानंतर आपल्याला श्रीसुक्त एकदा म्हणायचं आहे. श्रीसुक्त एक वेळेस म्हणायचं. लक्ष्मी गायत्री मंत्र चोवीस वेळा, विष्णू गायत्री मंत्र चोवीस वेळा, जर तुम्हाला शक्य असेल तर एक एक माळ जप केला तरी चालेल. त्याचबरोबर नित्यसेवेच्या पुस्तकातील व्यंकटेश स्तोत्र आहे, तर ते व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला तीन वेळा म्हणायचं आहे. व्यंकटेशो वासुदेव प्रद्युम्नोमित विक्रम संकर्षण अनिरुद्धच शेषाद्रिपतिरेवच, जे संस्कृतमध्ये आहे ते छोटं आहे, तर ते तुम्हाला तीन वेळा म्हणायचं आहे. आणि या दिव्यांना धूपदीप ओवाळायचा आहे. धूपदीप म्हणजे दिव्यांना दिव्याने एका ओवाळायचं, त्यातला तुम्ही जो नित्यसेवेचा दिवा असेल तुमचा देवापुढचा तो घ्यायचा, किंवा तुम्ही अगदी कर्पूर आरती जशी करता तशी दिव्यांची आरतीसुद्धा करू शकता. दिव्यांना ओवाळायचं, धूप ओवाळायचा व घरात जो काही नैवेद्य बनेल तो नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर आपण बघा आता पहिल्यासारखे दिवे कोणीही लावत नाही, तर आपल्या घरात ट्यूब असतील, बल्ब असतील तर ते सगळे तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचे आहेत. आणि या अमावस्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे, त्यामुळे या दिवशी दीपपूजन केल्यानंतर ही लक्ष्मी प्राप्तीची दिव्यांच्या समोर बसूनच सेवा करा. आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदण्यासाठी, अखंड लक्ष्मीचा वास राहण्यासाठी ही दीप अमावस्या अतिशय महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे लक्ष्मी पूजनासाठी तुम्ही जरूर सांगितलेली सेवा करा. आता बऱ्याच ठिकाणी कणकीचे दिवे केले जातात. आमच्या इकडे अशी पद्धत नाही. आमच्या इकडे फक्त कणकीचे दिवे न करता आपले आहेत ते दिवे पूजन केले जातील. तुमच्याकडे जर खंदील कंदील जुन्यातले जे वापरायचे बघा, कंदील असेल, स्टोव असेल तर त्याचं पूजन करा. आपल्या अग्निदेवतेचा वास असणारा किचन ओट्यावर गॅसचं पूजन करा. तिथे एक दिवा लावायला विसरू नका. चूल असेल घरात तर चुलीचं देखील पूजन करा आणि साखरेचा नैवेद्य दाखवा, अक्षदा वहा. आणि लाह्या असतात बघा, ज्या तांदळाच्या लाह्या मिळतात त्या, किंवा जर साध्या तुमच्याकडे ज्या कोणत्या असतील उपलब्ध, तुम्हाला ज्या उपलब्ध होतील तर त्या लाह्यांचा नैवेद्य दाखवायला विसरू नका. दुर्वा दा दुर्वा अर्पण करा दिव्यांना. आणि तुमच्याकडे जर तुपाचा दिवा लावणं शक्य झालं तर तुपाचा दिवा एक लावा. लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा करताना आपण तुपाचा दिवा लावतो, तर हे सर्व तेलाचे दिवे तुम्ही लावू शकता. दररोज कोणतं तेल वापरत असाल त्या तेलांचा दिवा लावा व एक तुपाचा दिवा लावा, जो आपण लक्ष्मी प्राप्तीची सेवा करताना तुम्ही प्रज्वलित करा किंवा आधी केलात तरी चालेल. आणि महत्त्वाचं म्हणजे या दिव्यांची दिशा कोणत्या बाजूला असावी, तर तुम्ही दिव्याची जी वात आहे तर ती उत्तर बाजूला करू शकता, कारण की उत्तर दिशा ही भगवान विष्णूंची आहे, तर त्या दिशेला करू शकता किंवा पूर्व दिशेला करू शकता. पश्चिम आणि दक्षिण दिशा वर्ज्य करायची आहे. तर दिव्यांची वात आपण जिकडे करतो तर तिकडे उत्तर दिशा असावी किंवा पूर्व दिशा असावी. दक्षिण दिशेला व पश्चिम दिशेला दिव्याचं तोंड करायचं नाही किंवा दिव्याची वाती वात जी आपण पेटवणार आहे तर ती दिशा दक्षिण नसावी व पश्चिम नसावी. तर ही साधी सोपी सेवा करायची आहे. आणि आता मांसाहार करावा का, तर गटारी अमावस्येला बरेच जण मांसाहार करत असत असतात, तर हा ज्याच्या त्याच्या खाण्याचा प्रश्न आहे. पण दुसऱ्या दिवशी लगेच श्रावणी सोमवार पडतो तर आहे, तर आपण तो मांसाहार दोन दोन दिवस पचत नाही, तर आपण या अमावस्ये दिवशी मांसाहार करून दुसऱ्या दिवशी सोमवार धरणं किंवा सेवा करणं कितपत योग्य आहे तर हे तुम्ही ठरवा व मांसाहार करायचा का नाही हे प्रत्येकाने आपापल्या मर्जीने ठरवा. मी तरी स्वतः सांगेन की मांसाहार करू नका.
गतःहारी अमावस्या याचा अर्थ हा दीप अमावस्या असा आहे. गटारी अमावस्या करून धूम्रपान, मद्यपान असला काहीही प्रकार करू नका. आपला धर्म, आपली संस्कृती जपण्याचा सर्वांनी मनोभावे प्रयत्न करा. या दिवशी बऱ्याच गा ठिकाणी, बऱ्याच गावात आपल्या को गावातील ग्रामदैवत असतील, माऊल्या असतील, म्हसोबा असेल, वेताळबा असेल, अशा बऱ्याच ठिकाणी नारळ फोडले जातात, नैवेद्य पुरणपोळीचा दाखवला जातो. तर गटारी अमावस्या ही आपल्या नैवेद्य दाखवून कुळदेवीला, ग्रामदैवतांना नारळ वगैरे श्रीफळ अर्पण करून फोडून केला जातो. तर ती त्याच पद्धतीने साजरी करा. उगीच मांसाहार करून, हा ज्याच्या त्याचा, पुन्हा एकदा सांगते, हा ज्याच्या त्याचा प्रश्न आहे, तरीही मांसाहार न करता सेवा करण्याला हा दिवस, सेवेला जास्त महत्त्व द्या, एवढंच मी सांगेन. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर सर्वांनी दीप अमावस्या जरूर साजरी करा.